जय शिवराय मित्रांनो. तर खूप दिवसांनी इथे ना मी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आत्तापर्यंत आपलं फक्त फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज होतं, तर हा माझा पहिला व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलसाठी, DG Rocks जे माझं यूट्यूब चॅनल आहे. तर आज माझे मित्र उदय भिसे माजलगाव या ठिकाणी आले होते. तर त्यांनी मला यूट्यूबबद्दल जास्त माहिती नव्हती, त्याची सेटिंग वगैरे माहीत नव्हतं. तर मित्रांनी माझ्या आज मला ती सेटिंग वगैरे करून दिली. म्हणजे जी माहिती मी आत्तापर्यंत फेसबुकवर, इन्स्टावर टाकायचो, जो व्हिडिओ टाकायचो, ते मी आता यूट्यूबला टाकेल. उदय आज माजलगाव आला, कसा अनुभव राहिला तुझा?
नक्कीच बांधवांनो, या ठिकाणी DG rock यांना आम्ही म्हणजे बऱ्याच वेळेस आमचं बोलणं व्हायचं की YouTube channel open करा, YouTube channel open करा. पण YouTube channel open होतं, पण काही तांत्रिक अडचणी सेटिंगमध्ये होत्या आणि त्या व्यवस्थित केलेल्या आहेत. आणि आत्ता DG यांच्या म्हणजे YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या वरती तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकला टच करून DG rock यांच्या YouTube चॅनलला आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवांना विनंती करेल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही काम करतो आहोत आणि DGचंही मोठं योगदान आहे. त्यामुळे याही चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि DGला भेटलोय, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छाही दिल्यात आणि तिळगुळही दिलेला आहे.
हो.
आणि असंच गोड आमचं बोलणं राहणार आहे कायम.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत आमचे मित्र नको का? नाही, कुणी आलं नाही. प्रदीप नाना सुद्धा आहेत, ते पण या ठिकाणी आहेत. त्यांच्यासमोरच यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर लिंक कशी टाकायची माहीत नाही मला ते. मी आता हा व्हिडिओ फेसबुकला पण टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनल जॉईन करता येईल, जिथे कुठे असेल ते. उदय करून करून घेतो मी ते लिंक कशी कॉपी करायची. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.